जुलाबाचं औषध दिलं जाऊ शकतं, तब्येत बिघडवली जाऊ शकते. आणि म्हणून ते प्रिकॉशन घेण्याच्या दृष्टिकोनातून मी असताना म्हटलं की त्यांना जुलाब लागू नये.
मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे. लाखो मराठ्यांचं कवच तुमच्या भोवती, त्यामुळे बाहेरचा कुणी आत प्रवेश करणार नाही, पण आपल्यातीलच कुणीतरी फितूर निघू नये म्हणून काळजी घ्या. मनोज जरांगे पाटील प्रकाश आंबेडकर व्यक्त करतात ती काळजी योग्यच आहे. तुमच्या जेवणामध्ये औषध टाकलं जाऊ शकतं, सरकार करू शकतो किंवा आपल्यातीलच एखादा फितूरही करू शकतो, त्यामुळे काळजी घ्या. प्रकाश आंबेडकर सांगू पाहतायत तो मेसेज हा सिरियसली घेण्यासारखा आहे. प्रकाश आंबेडकरांचं एकदा मत ऐका आणि यावरती लाखो मराठ्यांनी व्यक्त व्हा आणि मनोज जरांगे पाटलांपर्यंत सुद्धा ही बातमी नक्की पोहोचवा.
राजकारणी काहीही करू शकतो. 4-5 जणांमध्ये खायचं म्हटलं तेवढ्याच लहान याच्यामध्ये तर परगुलेक्स टाकलं जाऊ शकतो, जुलाबाचं औषध दिलं जाऊ शकतं, तब्येत बिघडवली जाऊ शकते. आणि म्हणून ते प्रिकॉशन घेण्याच्या दृष्टिकोनातून मी असताना म्हटलं की त्यांना जुलाब लागू नये त्या औषधाच्या माध्यमातून. आणि एवढं मोठं उभं राहिलेलं आंदोलन पुन्हा ठाय ठाय होऊन जातं त्याच्यातलं, तर ते होऊ नये म्हणून मी असं त्यांना सल्ला दिला की तुम्ही असं पंक्तीत जेवा की पंक्तीत परगुलॅक्स टाकणं शक्य. भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि गरीब मराठ्यांचं ताट वेगळं.